संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बसस्थानक परिसरातील राजलक्ष्मी ज्वेलर्स या सोन्या चांदीच्या दुकानाचे चोरट्यांनी शटर उचकटून नुकसान केलंय. ही घटना रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. रोहित दहिवाळे यांचे घारगाव बसस्थानक परिसरातील छत्रपती कॉम्प्लेक्स येथे राजलक्ष्मी ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे दुकान आहे. शनिवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे ते दुकान बंद करून घरी गेले होते. रविवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या बाहेर लावलेल्या CCTVच्या वायर तोडून सेफ्टी डोअरचा लॉक कट केला व त्यानंतर शटरचा सेंट्रल लॉक उचकटून दुकानात प्रवेश केला. दुकानात उचकापाचक करून फक्त 500 रुपयांची रोकड लंपास केली. मात्र दुकानात चांदी व बेंटेकचे दागिने होते, ते न नेता तसाच पोबारा केला. ही घटना सकाळी शेजारील व्यावसायिक दत्ता हंडे हे त्यांचे केक शॉपचे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांच्या लक्षात आली. त्यानंतर दहिवाळ हे आले. पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. दुकानात चांदीचे दागिने होते, मात्र चोरटे दागिने न चोरताच निघून गेले. त्यामुळे चोरट्यांनी कोणत्या उद्देशाने दुकान फोडले हे काही समजले नाही, असे घारगाव बोरबन सोसायटीचे व्हाईस चेअरमन राजेंद्र आहेर म्हणाले.
छत्रपती कॉम्प्लेक्स मार्केटमध्ये हे माझं जे गाळा आहे, त्या गाळ्यामध्ये रात्री सोन्या चांदीचं दुकान आहे. त्या गाळ्यामध्ये साधारण रात्री पहाटे 3-3:30 दरम्यान चोरट्यांनी शटर तोडून, गेट खोलून नुकसान केली. आतमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी चांदीचे दागिने होते, त्यांनी काय हात न लावता कशा कोणत्या उद्देशाने चोरी केली हेच काही कळत नाही. पोलीस प्रशासनाने या चोऱ्या कशामुळे होत्या याची गस्त घातली पाहिजे रात्रीची. याचं काहीतरी पोलिसांनी लक्ष ठेवलं पाहिजे या रात्रीच्या वेळेला तरी.
रात्री 3-3:30च्या दरम्यान राजलक्ष्मी ज्वेलर्स हे दुकान भुरट्या चोरांनी कटावणीनं कुलूप तोडून, कोंड्या तोडून आत प्रवेश केला. आत जात असताना त्यांनी आतमध्ये बघितले, काही सोन्याचे दागिने दिसले नाहीत. त्यांनी चांदीच्या दागिन्यांना हात न लावता कॅश काउंटरमधून 400 रुपये घेऊन या ठिकाणावरून ते चोर पसार झाले. मला वाटतं या ठिकाणी थोडेसे 3-3:30चा वेळ असल्यामुळं कुठेतरी आवाज झाला असेल, त्या वासाने हे मंडळीचे चोर इथून पळून गेले. या चोरांचा तसं पाहता आज आपल्या घारगाव पोलीस स्टेशननी या भुरट्या चोरांचा थोडक्यात तपास लावायला पाहिजे. याची काळजी सर्व पोलीस स्टेशननी यांनी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे जर इथे या ठिकाणी जर चौका चौकात जर CCTV कॅमेरे असतील तर हे चोर सापडण्यास अजून सहकार्य होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
दरम्यान पठार भागात चोऱ्यांचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरूच आहे. घारगाव पोलिसांनी चोरट्यांना जेरबंद केले पाहिजे, तसेच गस्त वाढवले पाहिजे, अशी मागणी घारगाव बोरबन सोसायटीचे चेअरमन राजेंद्र आहेर, शिवसेना शाखा प्रमुख संभाजी धात्रक, गणप्रमुख एकनाथ मुंडे, दत्ता हंडे, शांताराम भोर यांसह आदी नागरिकांनी केली आहे.
वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.